तुमची ladki bahin ekyc झाली की नाही असे पहा एकदम सोप्या पद्धतीने काही सेकंदामध्ये.
लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर यायचं आहे आणि इथे आपल्याला लाभार्थीचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे कॅप्चा टाकायचा आहे आणि कॅप्चा आपल्याला आधार प्रमाणीकरणासाठी संमती मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, अशाप्रमाणे तुमच्यासमोर या आधार क्रमांकाची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाली आहे अशाप्रमाणे तुमच्यासमोर एक वॉर्निंग म्हणजे पॉपअप येईल. जर तुमची ई के वाय सी तुम्ही पर पहिलेच पूर्ण केली असेल तर तुमच्या तुमच्यासमोर अशी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाली आहे अशी प्रकारची मॅसेज येईल तुम्हाला. जर तुमची ई के वाय सी झाली नसेल तर तुम्हाला तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. तर अशा प्रकारे तुम्ही अवघ्या काही सेकंदामध्येच तुमची ई के वाय सी झाली की नाही हे चेक करू शकता. मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. धन्यवाद.